रायगड जिल्ह्यातील कर्जत येथील सुप्रसिद्ध medical college doctor institute of medical science कॉलेजमध्ये प्रवेश करून देतो असं सांगून महाड शहरातील एका प्रख्यात डॉक्टरला अठरा लाख ऐंशी हजार रुपयाला चुना लावलाय. महाड शहरातील डॉक्टर आदेश कुमार पाथरे यांची मुलगी कुमारी स्वामिनी पाथरे हिला कर्जत तालुक्यातील मेडिकल सायन्स कॉलेजमध्ये प्रवेश घेऊन देतो असं सांगून नितीन जयवंत पवार आणि निकिता नितीन पवार, राहणार आवळस, तालुका कर्जत या दाम्पत्यानं डॉक्टरांकडून लाखो रुपये उकळून त्यांची फसवणूक केली आहे. डॉक्टरांचा विश्वास संपादन करून सहा एप्रिल दोन हजार तेवीस ते चौदा एप्रिल दोन हजार तेवीस या कालावधीत जुना पोस्ट महाड इथं ऑनलाईन तसंच रोख रक्कम स्वरूपात अठरा लाख ऐंशी हजार रुपये घेऊन त्यातील चार लाख रुपये डॉक्टर पाथरे यांना परत देऊन आपल्या मुलीला मेडिकल सायन्स कॉलेजमध्ये प्रवेश न देता डॉक्टर आणि त्याची पत्नी यांना मानसिक त्रास देऊन शिवीगाळ करून धमकी दिल्यामुळे महाड शहर पोलीस ठाण्यात या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी नितीन जयवंत पवार आणि निकिता नितीन पवार या दोघांविरोधात गुन्हा दाखल झाला असून या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक खाडे करतायत.
सावंत नेहमी.